जालन्यातील पाचही आमदारांनी दिव्यांगांचा प्रश्न सभागृहात मांडावा, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेची पाचही आमदारांकडे मागणी. मुंबई इथं हिवाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनात पारनेर येथील आमदारांनी दिव्यांग यांना तीन हजार रुपये मानधन करण्यात यावं अशी मागणी पावसाळी अधिवेशनात आमदारांनी मांडली आहे. मात्र जालना जिल्ह्यातील पाचही आमदार दिव्यांगांच्या संदर्भात सभागृहात प्रश्न मांडत नाहीत, ही खंत सकल दिव्यांग सामाजिक संघटनेनं व्यक्त केली आहे. आज दिनांक तीन जुलै रोजी दुपारी चार वाजता सकल दिव्यांग सामाजिक संघटनेनं प्रसिद्धीपत्रक काढत जालनाचे आमदार अर्जुन खोतकर, बदनापूरचे आमदार नारायण कुचे, भोकरदनचे आमदार संतोष दानवे, परतूरचे आमदार बबनराव लोणीकर, आमदार राजेश राठोड यांनी दिव्यांगांना मानधन संदर्भात पावसाळी अधिवेशन समारंभात प्रश्न मांडावा अशी मागणी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेनं केली आहे.
आदरणीय बच्चूभाऊ कडू हे गेल्या अनेक दिवसापासून अ, अमरावती इथे उपोषणाला बसले होते. मात्र राज्य सरकारकडून त्यांना आश्वासन देऊन तीन तारीख म्हणजे आज बैठक घेण्यात आलेली आहे. मात्र आता सध्या मुंबईमध्ये अ, एक पावसाळी अधिवेशन सुरू आहे. आज स्वतः अ, आज किंवा काल कालची गोष्ट, पारनेरचे आमदार यांनी स्वतः दिव्यांगाचा प्रश्न वि- सभागृहात मांडलेला आहे. मात्र जालन्याचे आमदार आणि जालन्याचे एकच आमदार नाही तर पाचही आमदार हे सध्या झोपीतच सोंग घेत आहे. यांनी एकही प्रश्न आ- युवा- पावसाळी अधिवेशनामध्ये मांडला नाही. म्हणजे पारनेरचे आमदार स्वतः प्रश्न मांडतात दिव्यांगासाठी तीन हजार रुपये मानधन करण्यात यावं, पण मात्र जालन्याचे पाचही आमदार या ठिकाणी झोपलेले आहे. त्यांनी आता जागे होऊन दिव्यांगाचे प्रश्न सहा हजार रुपये कसे वाढण्यात येईल हे आवाज त्यांनी फक्त सभागृहात मांडावा. आम्हाला ते- कारण की अनेक दिव्यांग आहे, असे दिव्यांग आहे सध्याला त्यांच्याकडून काम होत नाही, काम धंदा होत नाहीये आणि काम धंदा न झाल्यामुळे त्यांचे त्यांचं उदरनिर्वाह कसं चालतोय, त्यांचं घर कसं चालतंय, त्यांचा किराणा किती चालतोय. आज महागाई वाढलेली आहे. दोन हजार चौदा पूर्वीची महागाई आणि दोन हजार चौदा नंतरची महागाई याच्यामध्ये आसमानाचा फरक आहे. लवकरात लवकर सर्व जालन्याच्या पाचही आमदारांनी विधान भवनात प्रश्न मांडून सहा हजार रुपये कसे करता येईल यासाठी आपण काम करावं आणि आम्ही लवकरच आदरणीय वंदनीय बच्चूभाऊ कडू यांची भेट घेण्यासाठी आम्ही लवकरच अमरावती जिल्ह्यामध्ये जाणार आहे. मी राहुल मुळे, सकल दिव्यांग सामाजिक संघटना जिल्हा अध्यक्ष.